कृष्णामाई बोरवेल. आमच्याकडे साडेचार इंच, सहा इंच आणि साडेसहा इंच बोरवेल खोदून मिळेल. तसेच एच डी पी पाईप, ठिबक सिंचन, तुषार सिंचन आणि पंपसेट लगेच बसून मिळतील. तसेच रस्त्यापासून पाचशे फूट अंतरावर अडचणीच्या ठिकाणी देखील बोरवेल खोदून मिळेल. खड्डे मारून अर्थिंग टाकून दिली जाईल. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव बावीस अडतीस बारा त्रेसष्ट.
राणे उमेदवारी अर्ज दाखल करतायत. मंत्री उदय सामंत देखील या एकूणच रॅलीमध्ये सहभागी झाले. सामंत साहेब सामंत साहेबांकडे जाण्यापूर्वी आमदार शेखर निकम यांच्याकडे जाऊया. निकम साहेब, राणे उमेदवारी अर्ज दाखल करतायत, काय ताकदीचा उत्साह आहे आता?
आता तुम्ही बघताय किती ताकदीने आजचा आपला अर्ज भरला जाणार आहे आणि मला विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार आदरणीय नारायण राणे साहेब हे प्रचंड मताधिक्याने येणार आहेत. आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत साहेब यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामधले मतदारसंघात आम्ही प्रचंड यश घवघवीतपणे मिळवलं.
काय ताकदीचं लिडिंग भेटेल साहेब तुमच्या मतदारसंघात?
माझ्या मतदारसंघात माझ्यापेक्षा जास्त मताधिक्य मिळेल हा विश्वास.
धन्यवाद सर. कोकणशाहीशी संवाद काका कुडाळकर आहेत. काका, महायुतीचा धर्म म्हणून आपण देखील सहभागी झाला, काय ताकदीचं सहकार्य भेटेल?
आतापर्यंतचे सगळे विक्रम या निवडणुकीत मोडले जातील. राणे साहेबांचा एक तगडा राणे साहेबांसारखा एक तगडा उमेदवार आपल्याला लाभलेला आहे, ज्यांनी sindhudurgाचा कायापालट केलेला आहे आणि त्यामुळे sindhudurg Ratnagiri या मतदारसंघात यावेळी या मतदारसंघाच्या इतिहासाची नोंद होणार. एक प्रचंड मताधिक्यानं आम्ही विजयी होणार आहोत.
साईनाथ गावकर, कोकणशाही, Ratnagiri.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला.